तुम्ही कधी विचार केला आहे का की लाख मेहनत करूनही घरात पैसा टिकत नाही? कमाई खूप जास्त आहे, परंतु खर्च त्यापेक्षा जास्त. जर असे असेल तर आपल्या घरातच काही गोष्टी असू शकतात जे आपल्या प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू असतील. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणास मनापासून विनंती, जर आपण स्वामींचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र असतात तेव्हा प्रत्येक अडचण सुलभ होते. मित्रांनो, वास्तुशास्त्र केवळ विटा दगडावर बोलत नाहीत, तर हे ऊर्जा, स्पंदन आणि जीवनाच्या दिशेबद्दल बोलते. घरात ठेवलेली एक छोटी वस्तू देखील आपले भाग्य बनवू शकते किंवा आपले नशीब खराब करू शकते. आता विचार करा की आपल्या घरामध्ये विनाकारण तणाव वाढत आहे का? पैसा घरात येतो, परंतु रेतीप्रमाणे कोणत्या छिद्रातून निसटतो? दुसरी लोक प्रगती करताहेत आणि आपण मात्र जिथल्या तिथेच. तर आता सावधान व्हावे. कदाचित या सर्वांचे कारण आपल्या घरात लपलेल्या 10 मोठ्या वास्तुदोषामुळे असू शकते आणि हे तुम्हाला माहीतही नसेल. वास्तुशास्त्र म्हणते, प्रत्येक गोष्ट जरी ती निर्जीव असली तरीही ऊर्जा आणते आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर ती केवळ आपली संपत्ती खात नाही, तर आपली शांतता, आपले आरोग्य आणि आपले यशही शांतपणे गिळते. पण घाबरू नका, आज आपण अशा 10 गोष्टीबद्दल जाणणार आहोत जे आपण आपल्या घरातून काढून टाकले तर विश्वास ठेवा, कोणीही तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही. यापैकी काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण दररोज पाहतो, परंतु आपल्या आर्थिक अडचणींचे हेच कारण आहे असे कधीही वाटत नव्हते. कदाचित यापैकी एक गोष्ट अद्याप आपल्या ड्रॉवर, मंदिरात किंवा कपाटात लपलेली असू शकते, जी आपल्या घरातील बरकत थांबवून बसली आहे. चला तर वास्तूच्या या रहस्यमय जगात एकत्र प्रवेश करूया, जिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगते, प्रत्येक गाठ संकेत देते आणि प्रत्येक कोपरा आपले नशीब लिहितो. परंतु त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, कारण अशा प्रकारच्या चुका पुन्हा तुम्ही करता कामा नये. आणि जर व्हिडिओ उपयोगी वाटला तर शेअर करा, कारण कोणाचे आयुष्य तुमच्यामुळे सकारात्मकतेकडे जाऊ शकते. चला तर त्या 10 गोष्टी घराबाहेर काढूया ज्यामुळे संपत्ती, शांती आणि सुख आपल्या दाराशी चालून येईल. 1. मित्रांनो, आता त्या चुकांबद्दल बोलूया जे लोक बहुतेकदा नकळतपणे करतात आणि ज्याचा परिणाम थेट त्यांच्या नशिबावर, शांतता आणि समृद्धीवर होतो. घरातील देवतांच्या भंगलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटोंना सांभाळून ठेवण्याची चूक. पुष्कळ वेळा पूजा करताना मूर्तीला तडा जाते, चित्राचे कोपरे फाटतात, परंतु आपली भावना जोडली गेली असल्याने आपण त्यांना फेकणे हे पाप मानतो. परंतु तुम्हाला माहीत आहे, हे पाप नसून भारी दोष असतो. तडा गेलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो घरात राहताच हळू परंतु खूप खोल नकारात्मक ऊर्जा पसरते. ही ऊर्जा केवळ आपली संपत्तीच थांबवत नाही, तर मानसिक तणाव, विवाद आणि अशांतता देखील आमंत्रित करते.
म्हणूनच अशा पवित्र तुटलेल्या गोष्टी जुन्या झाल्यास तुम्हाला विनंती आहे, त्यांना पवित्र नदीत प्रवाहित करा किंवा मंदिरात जाऊन निरोप द्या, परंतु त्यांना घरी ठेवू नका. आणि आणखी एक गोष्ट, आजकाल बरेच लोक देवाची अशी छायाचित्रे ठेवतात जे पारंपरिक नसतात, जसे की चिलीम पिणारे शिव किंवा अत्याधिक विक्राळ भैरव अशी चित्रे. ती कलेच्या रूपात असली तरी घराच्या ऊर्जेवर जबरदस्त परिणाम करतात, कारण प्रत्येक चित्र एक भावना संप्रेषित करते आणि संताप किंवा रागाच्या प्रतिमांमुळे घरात कोमलता आणि धनलक्ष्मी दूर जाते. हे लक्षात ठेवा की जेव्हा देवघरात असेल, त्यांची जागा, त्यांची संख्या आणि त्यांचे स्वरूप सर्व काही वास्तूनुसार संतुलित केले पाहिजे, कारण जर उपासना अशुद्ध किंवा असंतुलित असेल तर कृपेऐवजी आपत्ती येते. तर आज घरात पहा, कुठे कोणतेही खंडित मूर्ती, फाटलेले चित्र किंवा विक्राळ चित्र आहे का? जर असेल तर मग आपल्या धनाच्या नुकसानाची ही पहिली पायरी आहे आणि आपण ते काढून टाकताच आपल्याला चमत्कारिकरित्या फरक जाणवेल. लक्षात ठेवा, शुद्धता फक्त मनामध्येच नाही तर घराच्या भिंती आणि कोपऱ्यात देखील असावी, तरच माता लक्ष्मी घरात राहते. 2. वास्तुशास्त्र आपल्याला शिकवतो की आपले घर किंवा ऑफिस हे केवळ विटांपासून आणि दगडांपासून बनलेले बांधकाम नसून ते आपल्या ऊर्जेचं केंद्र असते. त्यामुळे आपण तिथे कोणत्याही गोष्टीचा फोटो लावतो तेव्हा त्यासोबत त्याची ऊर्जा देखील आपल्या जीवनात प्रवेश करते. साप, गाढव, घुबड, डुक्कर, गरुड, वटवाघूळ, गिधाड, कबूतर किंवा कावळा यांसारखे प्राणी निसर्गाचा भाग असले तरी त्यांच्या प्रतिमा आपल्या आजूबाजूला नकारात्मक आणि आक्रोशात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. अशा चित्रांमुळे मनात आणि वातावरणात अस्वस्थता व तणाव वाढू शकतो. त्यामुळे आपले घर शांती, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेने भरून टाकण्यासाठी अशा चित्रांपासून दूर राहणे हेच शहाणपणाचे आहे. तसेच कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून घेणे किंवा दुसऱ्याचा वापरलेला रुमाल वापरणे हे तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. वास्तुशास्त्रानुसार रुमाल फुकट घेण्यास मनाई केली आहे. अस केल्याने संबंधित व्यक्तीसोबत वाद होऊ शकतो आणि नात्यांमध्ये कटुता येऊ शकते. 3. जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर ती केवळ फॅशन किंवा गरज नसून ती तुमच्या ऊर्जेशी आणि सौभाग्याशी देखील संबंधित असते. वास्तुशास्त्रानुसार पर्स किंवा तिजोरीमध्ये केवळ पैसे नसतात, तर त्यामध्ये ऊर्जेचा प्रवाह देखील असतो. म्हणूनच त्यामध्ये काही पवित्र आणि धार्मिक वस्तू ठेवा, जसे की चांदीची नाणी, देवी देवतांचे छोटे फोटो किंवा कोणतेही शुभ चिन्ह जे तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि समृद्धी आणतील. हे लक्षात ठेवा, फाटलेली धार्मिक चित्रे किंवा वस्तू पर्समध्ये ठेवू नयेत. तसेच तुटलेली तिजोरी किंवा फाटलेली नोट आपली केवळ धन रोखून ठेवत नाही, तर त्यामध्ये बरकतही राहत नाही. त्याचप्रमाणे खिशात ठेवलेले फाटके किंवा जुने नोट्सही हळूहळू नकारात्मकता निर्माण करतात. तुमची पर्स ही तुमच्या समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तिला आदर द्या, स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख, शांतता आणि भरभराट घेऊन येतात.
4. घर म्हणजे एक अशी जागा असते जिथे आपल्याला शांती, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. पण विचार करा, जर त्या घरात तुटलेल्या, खराब किंवा जीर्ण वस्तू असतील, जसे की तुटलेले आरसे, बंद पडलेली घड्याळे, तुटलेले पलंग किंवा तडकलेला दिवा, तर असे घर सुख आणि समृद्धीचे केंद्र राहू शकेल का? वास्तुशास्त्र आपल्याला याच गोष्टीबद्दल सतर्क करते. तुटलेली भांडी, नादुरुस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू, फाटलेले पोस्टर किंवा चित्र, जुनाट तुटका फर्निचर अशा गोष्टी हळूहळू घरातल्या सकारात्मक ऊर्जेचा नाश करतात आणि त्या रिकाम्या जागेत शिरकाव करते नकारात्मकता, जी संपूर्ण घराचे वातावरण जड आणि तणावपूर्ण करते. यातून मनात बेचैनी, मानसिक ताणतणाव आणि गोंधळ निर्माण होतो. तुमच्या घरात जर काही वस्तू तुटलेल्या, मोडलेल्या किंवा वापरण्यायोग्य नसतील तर त्या लगेच दुरुस्त करा किंवा प्रेमाने त्यांचा निरोप घ्या, कारण या वस्तू केवळ ना उपयोगीच नाहीत तर त्या तुमच्या आनंदाच्या मार्गात अडथळा ठरतात. तुमचे घर म्हणजेच तुमचे मंदिर आहे. ते स्वच्छ, सुंदर आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले असावे. तुटलेल्या वस्तूंशी संबंध तोडा आणि तुमच्या आयुष्यात नव्या प्रकाशाचे स्वागत करा. 5. पूजाघर एक अशी जागा जिथे आत्म्याला शांती लाभते, जिथून प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीच्या गोड स्वरांनी आणि दिव्याच्या मंद प्रकाशाने होते. या पवित्र स्थळामध्ये एक विशेष स्थान असते, तो म्हणजे पूजेचा कलश. पण तुम्हाला माहीत आहे का, हा कलश रिकामा ठेवणे ही केवळ एक साधारण चूक नाही, तर एक गंभीर वास्तुदोष देखील ठरू शकतो. वास्तुशास्त्रानुसार पूजेचा कलश हा केवळ धातूचे भांडे नाही, तर त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान मानले गेले आहे. जेव्हा हा कलश रिकामा ठेवला जातो तेव्हा जणू आपण त्या दैवी शक्तींना आमंत्रण तर दिले, पण योग्य सन्मान दिला नाही. कलशाचा संबंध माणसाच्या जीवनाशी असतो. त्यामध्ये भरलेले पवित्र जल फक्त वातावरणाची शुद्धी करत नाही, तर घरामधील ऊर्जेचा प्रवाह सुद्धा संतुलित ठेवतो. त्यामुळे कलश कधीच रिकामा ठेवू नका, तो गंगाजलाने भरून ठेवा, जेणेकरून तुमच्या घरी सुखा, शांती आणि समृद्धी नांदत राहील आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर उन्नती आणि प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. म्हणून चला, श्रद्धा आणि आस्थेने भरलेल्या आपल्या पूजाघराला पूर्णत्व देऊ आणि कलशाला रिकामे नाही तर दिव्यतेने परिपूर्ण ठेवू. 6. सजावटी वस्तू किंवा कलाकृती. काही लोक आपल्या घराला कलात्मक लुक देण्यासाठी बनावटी किंवा काटेरी झाडे लावतात, पण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये अशा काटेरी झाडांचा वापर टाळावा. अशा झाडांमुळे घरातील नात्यांमध्येही काट्यांसारखी टोचण निर्माण होते आणि त्यामुळे घरातील सदस्यांचा विचार करायची क्षमता बिघडते. काही लोक जुन्या किंवा निकामी वस्तूंनी घर सजवतात, जे वास्तूनुसार योग्य मानले जात नाही. अशा वस्तूंमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्रानुसार घरात नकारात्मक ऊर्जा वाढली तर आरोग्याच्या समस्या देखील उद्भवू शकतात. कलाकृतींच्या नावाखाली जर अशा वस्तू किंवा चित्रफिती असतील ज्यामध्ये वाळलेली झाडे, मानवशून्य ओसाड शहर किंवा अस्ताव्यस्त घर दाखवलेले असेल, तर त्या जरी कलात्मक वाटल्या तरी वास्तुशास्त्रानुसार त्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात.
7. मित्रांनो, आपले घर हे फक्त विटा खड्यांनी बांधलेलं नसते, ते आपल्या भावना, ऊर्जा आणि प्रेमाचं केंद्र असतं. पण कधी कधी आपण नकळत अशा काही गोष्टी घरात ठेवतो ज्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि त्या गोष्टी आपण सहज दुर्लक्ष करतो. जसे की काही वेळा औषधे घरात इकडे तिकडे पसरलेली असतात, टॉयलेट क्लीनर उघडे असते, तर कुठे शॅम्पू, तेल, कीटकनाशके किंवा मच्छर मारण्याच्या औषधांच्या बाटल्या टेबलवर किंवा कपाटावर तशाच पडलेल्या असतात. या सगळ्या वस्तू पाहायला साध्या वाटतात, पर यामधले रसायने हळूहळू घराच्या हवेत विषारी घटक मिसळतात. त्यामुळे आपल्या कुटुंबाचे आरोग्य, मनशांती आणि घरातील सकारात्मक वातावरण बिघडू शकते. वास्तुशास्त्र आणि आरोग्य दोन्ही सांगतात की अशा वस्तूंसाठी घरात एक वेगळे आणि सुरक्षित ठिकाण असायला हवे. तुम्ही लाकडाचा किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स तयार करून या सर्व वस्तू त्यामध्ये नीट ठेवाव्यात. हा बॉक्स स्वयंपाकघर, मुलांची खोली किंवा झोपायच्या खोलीपासून दूर ठेवावा, म्हणजे त्यांचा नकारात्मक परिणाम टळेल. आपले घर म्हणजे जिथे जीवन फुलते ते शुद्ध, सुरक्षित आणि पवित्र ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. थोडीशी काळजी घेतली तर आपले घर परत एक मंदिरासारखे होऊ शकते. जर घरात कुठे वास्तुदोष असेल तर तिथे कापूर ठेवावा. एकाच ठिकाणी 2 कापुराच्या गोळ्या ठेवा आणि त्या वितळून गेल्यावर नवीन 2 गोळ्या ठेवा. हे सतत करत राहिल्यास वास्तुदोष दूर राहतो. 8. कोळ्याचे जाळे. मित्रांनो, घरात निर्माण होणारी कोळीची जाळी तात्काळ काढून टाका, कारण अशी समजूत आहे की ही जाळी तुमचे चांगले दिवस वाईटात बदलू शकते. नीट पाहिल्यास लक्षात येईल की घराच्या प्रत्येक कोपऱ्यात ही जाळी असते आणि ती काढणे अत्यंत आवश्यक आहे. काही लोक ही जाळी काढण्यास घाबरतात, कारण त्यांना वाटते की यामुळे एखाद्याच्या घराला धोका पोहोचेल. पण लक्षात ठेवा, कोळी ही जाळी राहण्यासाठी नव्हे तर शिकार पकडण्यासाठी बनवते. त्यामुळे घरात कोळीचे जाळे असणे अयोग्य मानले जाते. माचीस हे अग्नीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे कोणाकडून माचीस घेणे म्हणजे घरात अशांती आमंत्रित करणे असे समजले जाते. मोफत माचीस घेतल्यास घरात राहणाऱ्या लोकांच्या मनात राग निर्माण होतो आणि घरात अशांतीचे वातावरण तयार होते. 9. स्टोन रत्न. मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिले आहे का की आपल्या घरामध्ये अनेकदा अनपेक्षितपणे काही दगड, रत्ने, अंगठ्या, ताईत किंवा इतर लहान सहान वस्तू इथे तिथे ठेवलेल्या असतात, ज्या आपण विसरून जातो किंवा त्यांचे महत्त्व समजून घेत नाही. पण खरे सांगायचे झाले तर या छोट्या छोट्या वस्तू आपल्या जीवनावर मोठा परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार सांगितले जाते की एक छोटासा दगडही आपले नशीब बदलू शकतो. तो कधी शुभ तर कधी अशुभ ठरू शकतो. जेव्हा हे अनावश्यक व अनाहूतपणे ठेवलेले दगड किंवा ताईत घरात पडून राहतात, तेव्हा त्यांच्या ऊर्जेचा परिणाम हळूहळू घराच्या वातावरणावर होऊ लागतो.
हे नकारात्मकता पसरवू शकतात आणि तुमच्या मनात, कुटुंबात तणाव, गोंधळ व त्रास निर्माण करू शकतात. म्हणूनच आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हे अनावश्यक व विसरलेले दगड, रत्ने किंवा ताईत समजदारीने घराबाहेर काढणे आवश्यक आहे. हा एक छोटासा निर्णय तुमच्या घरात नवचैतन्य, आनंद आणि यश घेऊन येऊ शकतो. हे लक्षात ठेवा, आपले घर हे आपल्या आत्म्याची प्रतिमा असते, त्यामुळे ते स्वच्छ, सकारात्मक आणि आनंददायक ठेवणे ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. 10 Vastu tips. जर घरात तुटलेली खुर्ची, टेबल किंवा सोफा असेल तर ती तात्काळ दुरुस्त करावी किंवा घराबाहेर काढावी. अशा वस्तूंमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते व आर्थिक अडचणी येतात. दक्षिणमुखी घरासाठी उपाय. घराच्या समोर दुप्पट अंतरावर कडुलिंबाचे झाड लावा. दरवाजावर पंचमुखी हनुमानाचे चित्र व पंचधातूचा पिरॅमिड लावा. 2 गणपतीच्या मूर्ती पाठीमागून जोडलेल्या दरवाजावर लावा, एक घराकडे आणि एक बाहेर पाहणारे. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी सुंदरकांड किंवा रामचरितमानस यांचे नियमित पठण करा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन शांती येते.
या वस्तू कधीच मोफत घेऊ नयेत. 1. तेल शनीच्या अशुभ परिणामांना आमंत्रण देऊ शकते. 2. काळे तीळ राहू केतूच्या त्रासांचे कारण ठरू शकतो. 3. सुई वैवाहिक नात्यांमध्ये वाद निर्माण होतो. 4. लोहा दरिद्रतेचे प्रतीक. 5. मीठ आर्थिक तंगी आणि आरोग्याच्या समस्या वाढतात. निष्कर्ष: वास्तू हे केवळ जुन्या परंपरा नाहीत, तर आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि प्रेम टिकवण्याचे मार्गदर्शक आहेत. लहान गोष्टींकडे लक्ष देऊन आपण घर आणि जीवन दोन्ही सुखमय करू शकतो.